दाजी आल्या तर इथं.
हा.
काय झालं होतं तुमचा विषय? दाजी सगळ्यांबरोबर भांडलं होतं माहिती आहे का तुम्हाला? <laughs> ते आता सगळ्यांबरोबर समझोता करायला आले.
अरे नाही बाबा, कोणाबर भांडत बक्की काढते माझा हेडिओ आली चकर संध्या म्हणला चकर होय.
हा, करते करते.
ए संध्या बघते चकर.
हा, चेकर चेकर बघ चेकर.
बर, मिटलं ना तुमचं?
हा, मिटलं आमचं भांडण.
मिटलं ना?
हा, समझोता झाला.
अरे काय भांडण बिंडण नाही.
<laughs> दाजींचा फोन फोनच दाखवत्यात इथं. हा बघा आमच्या दाजींचा फोन,
अरे काय फोन दाखवायचे तिकडे?
आयफोन, हा, दीड लाख, दीड लाखाचा फोन.
आयफोन आमच्या दाजींचा दीड लाखाचा फोन आहे.
हा
हवा आहे दाजीची हवा.
हा.
अरे दीड लाखाचा कॅमेरा ऑनलाईन बघितलं की टाकलं कळतंय किती रुपयाला.
एवढ्या माणसाची
काय सांगते, काय सांगते.
आमच्या दाजी एवढ्या माणसाची हवा आहे बाबा काय.
मनात येईल तीच आहे का नाही?
हा, दीड दीड लाखाचा कॅमेरा, दोन लॅपटॉप लाखाचा फोन, सव्वा लाख का.
नको झाडा चढू ती लागते.
<laughs>
माझ्या घरा एवढं तर ह्याच्याकडं एका बॅगेतच घर घेऊन फिरतो ह्यो.
हो मग काय.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
लय श्रीमंत बघ आमचं.
हिथं भेटला बाबा, वर भेटू नका.
नाही, अशा मोठ्या माणसांचं पाय लागलं पाहिजे घराला, आहे का नाही?
हो
बरं, चेक कर त्याला लवकर.
हो हो, काय काय नाटक करते का बकी
<laughs> बर बर. मग काय काय बोलता राव, नाही वय तुमच्याकडे सांगा की.
करच्याला का काय नाही, गरीब आहे तुमच्याच बंगला फ्रीज,
आता काय सांग.
तुमच्याकडे बंगला फ्रीज, आमच्याकडे काय.
<laughs> बंगला नाही आमचं, जुनं कौलाचं घर आहे, कौल आहेत वर बघा.
आता तुम्ही कलर देणार आहे वाटतं, मला कळलं. सत्तर हजार रुपये कलरला तुम्ही घालावता.
हाय, पण ते आम्हाला तीन महिने काम करायचे तेव्हा ते सत्तर हजार येत आणि मग कलर आहे.
पण तुला कोण म्हणलं ती सांग आधी, मला त्याच्या पीएचडी करायला लागेल.
नाही नाही हाय.
मला कळलं तुम्ही लय हाय फाय बनवणार आहे आत.
नाही हाय, सत्तर हजार खर्च आहे कलरला.
सत्तर हजार खर्च आहे, पण तू पैसे दे ना.
अरे मी काय द्यायची गरज आहे, माझं मलाच लय जड झालंय.
मग
होय मित्र मित्र
मग काय, त्यांची त्यांना पडलंय दोन बा एक बायको, दोन पोरं, घरदार.
लय आता लय महाग परपंच, कर्ज आहे माझ्या बोकांडी, तुझ्या बोकांडी काय आहे सांगा.
अयो अयो.
कर्ज बाजारी माणूस आहे मी लय, असं समजू नका.
हा, त्याच्यामुळं लांब राहावं वाटतंय, नको.
बरं, आ, ह्यो काय मला म्हणला, तुला झाडं देतो म्हणला, सहा महिने झाडं देतो ह्यो मला.
काय? हा, तुमच्यामुळं अहो आम्ही एक बी झाड लावा नाही.
हा, मग तुझ्यामुळे एक पण झाड लावलं नाही. हा
तुम्ही काय केलं
हम्म.
हा, काय केलं मी? काय नाही, माझं रान सहा महिने झालं पडी काय.
माझ्या
हा,
ह्यांनी
काय बोलतो संदेश,
काय
हो, मी को कोथिंबीर आणि ही टाकायची होती.
सहा महिने झालं रान पडी काय तुझ्यामुळं.
कोथमीर थांबा,
मला म्हणलं शहाणपणा करू नको, मला झाडं लावायच्यात.
हा,
कोथमीर आणि ती तुम्ही ती टाकली,
नाही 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 नाही, अरे सहा महिने झालं कोथमीर गेलेली, तू एक झाड दिलं नाही, सगळं रान पडी काय होतं तू.
धंदा झाला का तुम्ही? इकडं ठेवली वांगी लावून.
हे तू तू तुम्ही लावलेत वांगे, पण माझ्या रानात झाडं देतो म्हणला नुसती. हा, नुसती.
<laughs>
अवघड आहे देवा, कुठे फेडचाल हे पाप, देवा कुठे फेडचाल
काय झालं झाडाचं?
माझा मित्र आहे, तुला झाडं देतो, ह्या करतो, त्या करतो.
अरे त्याला संध्या झाड आणायला जावं लागतं त्याला.
चला आपल्या क्रेडिटवर जाऊ तुमच्या,
क्रेडिटवर काय तिथं जा, फक्त माझं नाव सांग, घेऊन ये काय बी.
झाडं घेऊन ये. बर,
झाडाला सत्तर हजार खर्च आहे.
अरे एवढं नाहीच लागत का संध्या, तू जा दहा दहा रुपयाला झाड आहेत फक्त.
तसली नात लावायची, चांगले लावायचे, बेनिफिट मिळालं पाहिजे.
दहा शंभर वीस तीस किलोचे
त्याला जेसीबी लावायला लागेल, पाईपलाईन करायला लागेल, त्याला खड्डे खांदायला लागते आणि त्याला मुरुम टाकायचं.
सगळी सिस्टीम करायची म्हणलं तर साठ हजार लागतात.
बरं जाऊन आता ह्या पाव आता उन्हाळ्यात लावून उपयोग नसतो. पाऊस पडायच्या आधी एक
ह्या ह्या सासूनाचं चाललंय वांगी तोडायचं का ग?
पाऊस पडल्या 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 पडल्या.
उरकायचं या उरका की.
बर
कोण आलता भाऊजींचा पुऱ्या ही लाटायच्या दिया लवकर.
बर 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 जायचंय सप्त्याला. आज शेवटचं काल्याचं कीर्तन आहे छानपैकी.
अरे बघ की काय की चला का काय नाटक लावलंय का
करती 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 का ग?
ही जाऊन दे ना, ही म्हणताय थांब मी निघालो की चहा करणार आहे तू तू बसली व्हिडिओ.
हो द्या की चहाचं पैसे तर निघलं पाहिजे की दाजी.
अरे काय का अवघड झाले का, करला का चहा लवकर, मला जायचंय म्हणून.
करते करते करते. हा तर हो का इकडून मागणं लगेच आली. नाही आम्ही काय सांगत बिंगत दाजींला.
आणि सांगितलं सांगितलं मी सोडून दिलंय भ्यायचं.
मग मग मलेशिया.
जाणार आहे की,
मारे.
कपके दिला बरं का चहा करून.
काय प्रॉब्लेम आहे का?
चहा बिस्किट खायचं चाललंय.
हा चहा बिस्किट बी दिलंय बरोबर.
<laughs> नीट बसा की इकडे खुर्ची. इकडे ह्यांचं चाललंय. तर असू द्या, कसा वाटला सकाळचा व्हिडिओ सांगा छान छान.
हा सांगा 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 सांगा.
हा आली होती जोडीने दाजीन ती मस्तपैकी आहे ना बाई?
हा
हम्म.
हम्म.
काहीतरी म्हण की.
नाही आता काय म्हणून.
नाही म्हणत होय बरं. असू दे बाळा, जांघोळीला उठ.
तिला करून द्या आधी.
बर काय म्हणता होय हो?
माझ्याकडे वांगी.
चला बघ घरी चहा बिस्किट
अहो
काय नाही.
खायलं मस्त मध्ये. होय रेश्मा,
बर
हम्म.
चहा चांगला झालाय का? आलं बिलं टाकून चहा केलाय.
मस्त आहे मस्त आहे.
हा असू द्या.
गोड कमी होती,
कमी ना
गोड कमी आहे.
ती सवय लागली सपाक चहाची ती. असू द्या. बाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. हे जा पारुशे.
ए, तिला आधी करून दे की गं. मग किती वेळा सांगू आता?
आणि ही आमची चिव चिव कशी दिसते सांगा भुंडी.
शंभर वेळा सांगितले मी.
मग रेशमा
नाही सुधारायची का चार वेळा तिथं चहा.
मिटलं का तुमचं?